सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जॉईंट व्हायचंय फटाफट, <clears throat> joint व्हायचंय फटाफट. एवढं का चमकतंय हे? काहीतरी चुकतंय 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 चुकतंय. एक मिनिट, जॉईंट व्हायचंय फटाफट. अल्फाईनच्या गाऊनचं कलेक्शन असणार आहे आज. कुठे गेला आता कॅमेरा? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं. आवाज येतोय का? हाय सोनल ताई, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जॉईंट व्हायचंय फटाफट, जॉईंट व्हायचंय फटाफट. आवाज येतोय का? आवाज येतोय का? अल्फाईन गाऊनचं कलेक्शन जाणार आहे आज. अल्फाईन गाऊन आणि डेली वेअर साड्या. हाय ताई, एवढ्या लेट? हा ना, जरा थोडा उशीर झाला. स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्हला. हो, वाट बघितली. सॉरी ताई, थोडं लेट झालं. झालं का तुमचं जेवण? श्री स्वामी समर्थ ताई. हाय हाय दादा, हनुमान दादा, श्री स्वामी समर्थ दादा. एक number, like done, thank you. Shri Swami Samarth. झालं जेवण दादा, तुमचं झालं का? आज थोडं लेट झाले. हो झालं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हो हो, जली इफ्तारी आज थोडीशी बिर्याणी बनवली, बाकी बाहेरून मागवले. बाहेरच कशाला खाता? हा, चला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कोण कोण आहे लाईव्हला नवीन असतील ते सबस्क्राईब करून घ्या. सुंदर असा अल्फाईनचे गाऊन आहेत. अल्फाईनचा गाऊन फक्त आणि फक्त 580 मध्ये जाणार आहे. हाय अनिकेत दादा.
अनिकेत दादा, मैं इंडियन हूँ, महाराष्ट्र से हूँ, मराठी बोल रही हूँ. चला, लाईक करून घ्या फटाफट. अल्फाईनचे गाऊन फक्त आणि फक्त 580 मध्ये जाणार आहेत. 600 प्लस गाऊनचा रेट आहे, पण माझ्याकडे फक्त आणि फक्त 580 मध्ये जाणार आहे. हो ताई, सहा लोकांचे जेवण मी एकटीच बनवते म्हणून खूप थकलेली मी आज. हो का ताई? होत असं कधी कधी. अल्पाईनचे गाऊन फक्त 580 मध्ये जाणार आहेत. फटाफट लाईक करून घ्या. नाही समजत आहे मला काही काही तुमची भाषा उमराह ताई. दीदी, दीदी बोलूंगी मैं आपको. सुंदर असे अल्फाईनचं कलेक्शन असणार आहे आणि डेली वेअर साड्यांचं कलेक्शन असणार आहे. अल्फाईनचे गाऊन फक्त आणि फक्त 580 मध्ये भेटणार आहेत आपल्याकडे. Thank you Umrao दीदी. ड्रेस क्यों दिखा रही हो आप? ऐसे ही थोड़ी देर के लिए दिखा रही हूँ. ये तो मेरा लाइव है कपड़े का, इसीलिए दिखा रही हूँ. अंकित यादव को ड्रेस बेचती है. अंकित यादव वो ड्रेस बेचती. हाँ उमरा दीदी, उनको बोलो मुझे हिंदी ज्यादा नहीं आती. गलत लाइव पे आ गए क्या अंकित दादा आप? <laughs> चलो, श्री श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हाय वसुधा ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ ताई. सुंदर असे गाऊन आहेत. कॉटनचे गाऊन 360, अल्फाईनचे गाऊन फक्त आणि फक्त 580 मध्ये जाणार आहेत. जी अंकित दादा, हाँ, समझ में आया मुझे आपको कौन सी लाइव पे जाना का था. चला, स्वागत आहे. चला, कलेक्शन बघायला चालू करूया. अल्फाईनचे गाऊन. <laughs> क्या हो गया दीदी? अल्फाईनचे गाऊन फक्त 580 ला जाणार आहेत. लाईक करून घ्या. लाईक करा फटाफट. काहीतरी चुकतंय राव.
आप सही बोल रहे हैं, मैं गलत लाइव पर आ गया हूँ. हाँ दादा, श्री स्वामी समर्थ दादा, गलत ही लाइव पे आ गए आप.